मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. पुणे येथून परभणीकडे जाणाऱ्या संत प्रयागच्या खाजगी ट्रॅव्हल बसमध्ये प्रवास करत असलेल्या एकोणीस वर्षीय विवाहितेने प्रसूतीनंतर प्रवास करत असलेल्या ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून पुरुष जातीच्या अर्भकास सेलू-पाथरी महामार्गावर असलेल्या देवनांद्रा परिसरात राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वर फेकले आहे. ही घटना चौदा जुलै रोजी घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे पुणे येथून परभणी येथे जाणाऱ्या संतप्रयागच्या ट्रॅव्हल बसने एकोणीस वर्षीय तरुणी एकवीस वर्षीय तरुणासोबत प्रवास करत असताना ही तरुणी वाटेतच प्रसूत झाली. आंतरजातीय प्रेम असलेल्या उभयतांना या निष्पाप बाळाचा अडसर कशामुळे झाला? अशा अवस्थेत पुणे येथे काम करत असलेल्यांनी परभणी येथे येण्याचे ठरवत संत प्रयागमधून प्रवास केला आणि पुढे हा प्रकार घडला. प्रसूतीनंतर बाळाला फेकून दिल्यानंतर उभयतांच्या दुर्दैवामुळेच एवढ्या पहाटे देवनांद्रा शिवारात ही घटना एका इसमाने पाहिली आणि त्याने एकशे बारा क्रमांकावर फोन करून कळविले असता पाथरीचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे, पोलीस हवालदार विष्णू वाघ घटनास्थळी दाखल झाले. ही संतप्रयाग बस सेलूमार्गे परभणीला जात असल्याची माहिती प्राप्त होताच उभयतांना पोलिसांनी परभणी येथे ताब्यात घेतले. पोलीस तपासात या जोडप्यावर बाळाला निर्दयपणे फेकून देण्याची वेळ का आली हे कळेलच. पोलिसांनी संतप्रयागच्या बससह या जोडप्यांना पुढील चौकशीसाठी ताब्यात घेतलेले आहे. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani Matching Centre, Mondha, Selu.